तिला फक्त तिचे वडील परत हवे होते, ही एकच इच्छा. आणि त्या इच्छेपोटी तिने एक चूक केली, ज्या चुकीमुळे संपूर्ण घरादाराची राखरांगोळी झाली. दोन हजार तीन साली मनीषाच्या बाबांचा अचानक झोपेत मृत्यू झाला, ज्यामुळे मनीषा डिप्रेशनमध्ये गेली. तिला फक्त बाबा हवे होते आणि या एका इच्छेने घरात काहीतरी वेगळं जागं झालं. एक दिवस तिला समजलं, गावाबाहेरच्या ओसाड जागेवर काही काळ्या जादूच्या बाहुल्या आहेत, ज्यामध्ये आत्मे बंद असतात आणि त्या आपल्या इच्छा पूर्ण करतात. ती एकटी तिथे गेली. झाडावर लटकलेली बाहुली, रक्ताचे डाग आणि हवेतील विचित्र वास सारं सहन करत तिने एक बाहुली उचलली आणि बाबांना परत आणायच्या इच्छेने त्या बाहुलीला घेऊन घरी आली. पण घरी आलेली फक्त बाहुली नव्हती. ते जे काही होतं त्याला पाहून गल्लीतली कुत्रीसुद्धा भुंकत मागे सरू लागली आणि त्याच रात्री खोलीत सावल्या फिरू लागल्या. लालसर डोळे अंधाऱ्या कोपऱ्यातून एकटक आपल्याला पाहू लागले. तरीही अपुऱ्या ज्ञानाने मनीषाने त्या बाहुलीकडे मागितली अशी गोष्ट ज्याची किंमत साऱ्या घरादाराला चुकवावी लागली. कारण आता त्या एका चुकीनंतर घरात काहीच सामान्य राहिलं नव्हतं. जे त्या बाहुलीत होतं ते आता थांबत नव्हतं. काय झालं असेल नेमकं मनीषा कापे यांच्या कुटुंबासोबत? या घटनेचा शेवट ऐकायला चला माझ्यासोबत भुतांच्या जगात. ठीक रात्री साडेनऊ वाजता ऐका काळ्या जादूची बाहुली, एका चुकीने उद्ध्वस्त झालेल्या घराचा सत्य अनुभव. असेच थरारक भुताटकीचे सत्य अनुभव, दैवी चमत्कार ऐकण्यासाठी आताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे भुतांच्या जगात.